वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. गणेशोत्सव आपण दरवर्षी साजरा करतो, पण गणेशोत्सव जवळ आला की काही प्रश्न आपल्याला नेहमीच पडतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून मी तुम्हाला देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, दरवर्षी गणेश चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच तिथीप्रमाणे भाद्रपद शुक्ल चतुर्थीला पार्थिव गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठा घरोघरी, चौका चौकांमध्ये किंवा मंडळांमध्ये अगदी विधिवतपणे केली जाते. त्याच दिवसापासून गणेशोत्सवाला सुरुवात होत असते. खरं तर गणेशोत्सव हा दहा दिवसांचा असतो, त्यामुळे अनंत चतुर्दशीच्या दिवशी या पार्थिव गणेश मूर्तींचं विधिवतपणे विसर्जनसुद्धा केलं जातं. तिथीप्रमाणे हा दिवस असतो भाद्रपद शुक्ल चतुर्दशीचा, पण काही ठिकाणी परंपरेप्रमाणे दीड दिवसांचा आणि पाच दिवसांचा सुद्धा गणेशोत्सव साजरा केला जातो. यंदा अर्थात दोन हजार चोवीस या वर्षामध्ये सात सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार ते सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार मंगळवार या कालावधी दरम्यान गणेशोत्सव साजरा होणार आहे. सर्वात पहिल्यांदा आपण गणपतीची मूर्ती केवढी आणि कशी असावी याबद्दलची माहिती जाणून घेऊ. तुम्हा सर्वांना माहितीच आहे, आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये धातूंनी बनवलेली गणपतीची मूर्ती आपण ठेवलेली असते. तरी पण गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये आपण पार्थिव गणेश मूर्तींची पूजा करतो. पार्थिव म्हणजे काय, तर पृथ्वीपासून. याचाच अर्थ नदी, ओढा, सरोवर, तळं यासारख्या जलाशयांच्या काठावरील पाऊस पडून ओली झालेली माती खणून कणिक तिंबतो तशी मळून तिची स्वतःच्याच हाताने गणेशाची मूर्ती तयार करायची. गणेशाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना पूजा करून ती वाळून भंग पावण्यापूर्वी अर्धा दिवस, दीड दिवस किंवा पाच दिवस किंवा दहा दिवस होताच तिचे वाहत्या जलप्रवाहांमध्ये किंवा शेतांमध्ये विसर्जन करावे. निसर्गाकडून घेतलेले एक प्रकारे निसर्गालाच परत करावे, ही खरी असते पार्थिव गणेश पूजा. पण आजकालच्या बदललेल्या जीवनशैलीनुसार आपण सगळ्या गोष्टी करत असतो, त्यामुळे भलेही आपल्याला घरच्या घरी गणपती बाप्पांची मूर्ती करणं शक्य नसेल तर आपण विकत ज्या घेतो, जसं की पी ओ पीच्या असतील, शाडू मातीच्या असतील, कारागिरांनी जशा मूर्ती तयार केलेल्या असतील तशा जरी आपल्याला घरी आणायच्या असतील, त्यांची पूजा करायची असेल तरी पण गणपती अथर्व शीर्षामध्ये काही ओळी सांगितलेल्या आहेत, त्या ओळींचा अर्थ लक्षात घेऊन मग त्याप्रमाणे गणेश मूर्ती तुम्ही तुमच्या घरी आणू शकतात. तर मी तुम्हाला सुरुवातीला तो श्लोक म्हणून दाखवते. एकदंतम चतुर्हस्तम पाशम कुशम धारिणम रदंच वरदम हस्तेर विभ्राणम मूषकम ध्वजम रक्तम लंबोदरम शूर्पकर्णकम रक्तवाससम रक्तगंधानुलिप्तांगम रक्तपुष्पे सुपूजितम गणपती अथर्वशीर्षातील या वचनांचा अर्थ असा होतो, एकदंती म्हणजे एक दात असलेला, चार हातांचा, पाश अंकुश ही दोन आयुध हाती असलेला, तुटलेला दात एका हातामध्ये आणि दर्शन घेणाऱ्याला प्रसन्न मुद्रेने एक हात वर करून आशीर्वाद देणारा, मूषकम ध्वजम म्हणजेच काय, ध्वजावर उंदीर असलेला, रक्तम म्हणजे लाल वर्णाचा, लंबोदर म्हणजे मोठं पोट असलेला, त्यानंतर शूर्पकर्णकम म्हणजेच काय, सुपासारखे मोठे कान असलेला, लाल रंगाचं म्हणजेच केशरी गंधाचं सर्वांगाला लेपन असलेला आणि रक्तवर्णी फुलांनी पूजलेला, अशा पद्धतीची गणपतीची मूर्ती आपल्याला घ्यायची असते. आणि जो कोणी अशा पद्धतीची गणपतीची मूर्ती घेतो त्यांना गणपती नक्कीच प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. ते लाभप्रद, कल्याणकारक आणि मंगलमूर्ती म्हणून ठरतात. त्याचबरोबर जेव्हा आपण तयार मूर्ती विकत घेतो तेव्हा शक्यतो गडद लाल, केशरी, जांभळ्या किंवा पिवळट रंगाला प्राधान्य द्यावं. रक्तवर्ण, रक्तगंध, रक्तचंदन, रक्तपुष्प या शब्दांमधील रक्त हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे, म्हणजे लाल या रंगाला अतिशय महत्त्व आहे, तर ते तुम्हाला विसरायचं नाहीये. शास्त्रानुसार गणपतीची मूर्ती कशी असावी हे तुम्हाला समजलं. आता गणपतीची मूर्ती केवढ्या उंचीची असावी याबद्दल सांगते. घरातील पूजेसाठी मूर्तीची उंची ही नऊ ते दहा इंचांपासून साधारणतः एक फुटापर्यंत असावी, त्यापेक्षा अधिक असू नये. शास्त्रामधील संकेत असे सांगतात, यापेक्षा अधिक उंचीच्या मूर्ती शक्यतो मंदिरांमध्ये स्थापन केल्या जातात. देव्हाऱ्यातील देवांना लागू असणाऱ्या निर्बंधाप्रमाणेच घरातील उत्सव मूर्तीसुद्धा बेसुमार आकार किंवा उंचीच्या नसाव्यात. बऱ्याच वेळा असा प्रश्न येतो की आम्हाला भेट म्हणून अशा अशा धातूंची गणपतीची मूर्ती मिळालेली आहे किंवा मोठी फोटो फ्रेम मिळालेली आहे, तर अशा फोटोंचं, मूर्तींचं पूजन आम्ही गणेशोत्सवाच्या काळामध्ये करू शकतो का? हो, तुम्ही नक्कीच करू शकतात. तुम्हाला त्याचं विसर्जन मात्र करता येणार नाही, पण मग तुम्हाला गणेशोत्सवामध्ये अशा फोटोंची, मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करून पूजा करायची असेल तर तुम्ही तसंही करू शकता. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर ती म्हणजे आपली श्रद्धा, भक्ती, धर्माची मूळ मर्यादा. आज आपण बऱ्याच गोष्टींचा शो ऑफ करायला निघालो आहोत, पण तसं न करता मूळ गोष्टी काय आहेत, ज्यांचा पाया कशामुळे आपल्याला सांगितला जातो, धार्मिकदृष्ट्या त्यांचं काय महत्त्व आहे ते मात्र आपण पाळायला हवं. नाहीतर मग यांनी गणपतीची मूर्ती एवढी घेतली, आपण त्यापेक्षाही मोठी घेऊ, अशी स्पर्धा आपल्याला अजिबातच करायची नाही आहे. जो तो आपल्या कुवतीप्रमाणे किंवा आपल्या इच्छेनुसार, आवडीनुसार गणपतीची मूर्ती घेत असतो, तर आपण आपल्या इच्छेनुसार, आवडीनुसार गणेशोत्सव आवर्जून साजरा करावा.
बऱ्याच वेळा असा प्रश्न येतो, समजा आम्ही पहिल्यांदा गणेशोत्सव साजरा केला, पहिल्यांदाच गणपतीची प्राणप्रतिष्ठा केली, त्यानंतर आपल्याला दरवर्षी किंवा अशी काही ठराविक वेळ आहे का की तेवढेच वर्ष आपण गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये गणेशोत्सवाच्या दरम्यान स्थापन करू शकतो? असं काही नाही आहे. तुम्ही एकदा गणपती बसवायला सुरुवात केली की दरवर्षी बसवत जा. फक्त एखाद्या वर्षी तुमच्या घरी काही दुःखद घटना घडलेली असेल किंवा मग तुमची मनस्थिती नाही आहे की या या गोष्टींमुळे आपण यंदा गणेशोत्सव करणं टाळावं, तर त्या वर्षी तुम्ही नक्कीच सुट्टी घेऊ शकता. म्हणजेच काय, त्या वर्षी खंड पडला तरी पण चालेल. मात्र तुम्ही पहिल्या वर्षी खूप उत्साह दाखवला की अरे हे गणपती बसवतात, ते गणपती बसवतात, आपणसुद्धा बसवू, किंवा मग आज सोशल मीडियावर भरपूर काही आपल्याला बघायला मिळतं आणि ते त्याकडे आपण आकर्षितसुद्धा होतो. मग आपलीही इच्छा होते, आपण आजपर्यंत कधीही गणपती बसवला नाही पण आता बसवू. पण मग पुढच्या वर्षी तुमचा उत्साह मावळला, मग लगेच तुम्ही गणपती बसवायचा नाही असं मात्र करू नका. आपण जे काही करतो ते अगदी श्रद्धेने मनापासून करावं. म्हणजेच काय, गणेशोत्सव साजरा करताना आपल्याला तो जीवावर आल्यासारखा किंवा कंटाळा आल्यासारखा करायचा नाही आहे. एक आपल्यावर दडपण आहे, आता मागच्या वर्षी गणपती बसवला, पुढच्या वर्षीसुद्धा बसवावा लागेल का, असं ओझं तुम्हाला तुमच्या मनावर ठेवायचं असेल तर तुम्ही गणपती न बसवता जिथे मंडळांमध्ये किंवा चौका चौकांमध्ये गणेशाची स्थापना केलेली असते तिथे दर्शन करायला जाऊ शकता. उगीच ओझं म्हणून तुमच्या घरामध्ये गणपती बसवू नका. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची प्रतिष्ठापना आणि पूजा करण्याची योग्य वेळ कोणती हा प्रश्नसुद्धा बऱ्याच वेळा विचारला जातो. तर शास्त्रानुसार त्याचं उत्तर असं आहे, गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीचं पूजन मध्यान्हकाळी करावं. साधारणतः सकाळी अकरा वाजून तेवीस मिनिटांपासून दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांपर्यंत मध्यान्ह काळ असतो, त्यावेळेस तुम्ही गणपतीचं पूजन करू शकता. तशी शुभ मुहूर्ताची वेळ दरवेळा थोडीफार मागेपुढे होत असते, पण दुपारपर्यंत आपण पूजन आणि प्रतिष्ठापना करावी असं शास्त्र आपल्याला सांगतं. सगळ्यांना ही वेळ पाळणं शक्य नसतं, पण मग तुम्ही पहाटे पाच वाजल्यापासून दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांपर्यंत केव्हाही गणपतीचं पूजन केलं तरीसुद्धा चालेल. राहू काळाचे बऱ्याच वेळा आपल्याला मेसेज बघायला मिळतात की या वेळेत राहू काळ आहे, गणपती बसवू नका, पूजा करू नका. पण गणपती पूजन आणि राहू काळ यांचा एकमेकांशी काहीही संबंध नसल्यामुळे त्याकडे फारसं लक्ष न देता तुम्हाला ठरलेल्या वेळेतच गणपतीची प्रतिष्ठापना आणि पूजा करता येईल. गणेशोत्सवासाठी जेव्हा आपण गणपतीची मूर्ती खरेदी करायला जातो तेव्हा आपल्यापैकी बरेचसे जण काही गैरसमज पाळत बसतात किंवा आपल्यापैकी एखाद्याच्या घरच्यांनीसुद्धा सांगितलेलं असतं, बाबा रे उजव्या सोंडेचा गणपती आणू नको, नीट बघून घे, डाव्या सोंडेचाच गणपती आण, कारण उजव्या सोंडेचा गणपती स्वभावाने कडक असतो, त्याची सेवा उपासना आपल्या हातून नीट घडली पाहिजे आणि आपण तो घरामध्ये सुद्धा ठेवू नये, त्यामुळे मग डाव्या सोंडेचा गणपती आण, तो स्वभावाने सौम्य असतो आणि आपल्यापैकी प्रत्येकजण त्याची सेवा उपासना अगदी सहजपणे करू शकतो. पण यामध्ये काहीच तथ्य नाही आहे, हा सरळ सरळ गैरसमज आहे. आपली आई जशी आपल्यावर प्रेम करते, आपल्याला जीव लावते, माया करते, त्याच पद्धतीने गणपती बाप्पासुद्धा आपण डाव्या सोंडेचे घेतले काय किंवा उजव्या सोंडेचे घेतले काय, काहीच फरक पडत नाही. खरं तर देव हा भीतीचा नाही तर भक्तीचा विषय आहे. त्यामुळे मग गणपती अथर्वशीर्षामध्ये जी वचनं सांगितलेली आहे त्या नियमाप्रमाणे बघून फक्त आपल्याला गणपतीची मूर्ती आणायची असते. सोंडेचा, मग त्यामध्ये डाव्या सोंडेचा गणपती असला काय किंवा उजव्या सोंडेचा असला काय, त्याने कोणताही विशेष फरक पडत नाही. अजून एक गैरसमज असा पाळला जातो, वडिलांच्या निधनानंतर फक्त मोठ्या मुलानेच गणपती आणावा, बाकीच्यांनी नाही, तर असा कोणताही नियम नाही आहे. बघा, आपल्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीचं निधन होतं, भलेही ती व्यक्ती नात्याने आपली कोणीही लागत असेल, पण समजा आपण त्या दुःखातून बाहेर पडलेलो नसू, आपली मनस्थिती नाही आहे, तर त्या वर्षी आपण कोणत्याही प्रकारचा सणवार नाही साजरा केला तरी पण कोणताही फरक पडत नाही. कारण दुखवटा जो आहे तो शक्यतो संपूर्ण वर्षभर पाळला जातो त्या कुटुंबामध्ये. जोपर्यंत निधन पावलेल्या व्यक्तीचं वर्षश्राद्ध होत नाही तोपर्यंत त्या वर्षी येणारे जे काही सणवार असतात, काही उत्सव असतात ते आपण साजरे करू नये असं सांगितलं जातं. पण त्यातही प्रत्येक घराण्यांच्या परंपरा प्रथा वेगवेगळ्या असतात. भाग बदलला की जशी भाषा बदलते तशा पद्धतीसुद्धा बदलतात. त्यामुळे अगोदर तुमच्या घरामध्ये अशी घटना कधी घडली असेल तर त्यावेळेस तुम्ही सण उत्सव साजरे केले होते का? केले असतील तर नक्की करा आणि नसतील करत वर्षश्राद्ध होईपर्यंत तर मग यंदाच्या वर्षी गणपतीसुद्धा नाही बसवले तरी पण चालेल. अजून एक प्रश्न जो गणेशोत्सवाच्या दरम्यान बरेचसे जण विचारताना दिसतात, आपल्या घरामध्ये एखादी महिला गर्भवती असेल तर त्या वर्षी आपण गणपती बसवावा का? आणि उत्तर जर हो असेल तर गणपती विसर्जनाचे काय नियम आहेत, गणपती विसर्जन करावा की करू नये? तर बघा, आपल्या घरामध्ये एखादी महिला प्रेग्नेंट असेल म्हणजे तिला दिवस गेलेले असतील तरी पण आपण गणपती नक्की बसवू शकतो, त्याला कोणत्याही प्रकारची अडचण नाही आहे. बाकी देवपूजा जर आपण करत असू तर मग गणपती बसवायला कुठली अडचण आहे, नक्कीच तुम्ही गणपती बसवू शकता. फक्त गणपती उठवण्याच्या बाबतीत हा नियम आहे. समजा तुम्ही नवरा बायको आणि तुमचं एखादं मूल किंवा नवरा बायको असे तुम्ही दोघेच राहतात आणि तुम्ही गणेशोत्सव साजरा करत आहात, तर मग त्या महिलेच्या पतीने गणेश विसर्जन करायचं नसतं. मग त्या वर्षी तुम्ही गणपतीची मूर्ती तशीच तुमच्या घरामध्ये ठेवायची आणि पुढच्या वर्षी गणेशोत्सव साजरा कराल तेव्हा त्या वर्षीची नवीन गणेश मूर्ती आणि मागच्या वर्षी ठेवलेली जुनी गणेश मूर्ती अशा दोन्हीही मूर्ती तुम्ही विसर्जित करू शकता. पण तुम्ही एकत्रित कुटुंबात जर राहत असाल, तुमच्या घरामध्ये एकापेक्षा जास्त माणसं आहेत, म्हणजे तुम्ही नवरा बायको तर आहात पण तुमचा भाऊ आहे, त्याची बायको आहे किंवा तुमचे सासू सासरे किंवा म्हणजे तुमच्या आई वडील अशी फॅमिली आहे तुमची, तर मग ज्या महिलेला दिवस गेलेले आहे तिच्या नवऱ्याने गणपतीचं विसर्जन न करता बाकी जणांनी गणेश विसर्जन केलं तरीही चालेल. किंवा मग तुम्हाला असं वाटत असेल की यंदाच्या वर्षी आपण गणपती विसर्जन करू नये तर तुम्ही ती गणेश मूर्ती तशीच ठेवा. तुमचं बाळ वगैरे झाल्यानंतर दुसऱ्या वर्षी जेव्हा गणेशोत्सव येईल तेव्हा तुम्ही त्या वर्षीची आणि मागच्या वर्षीची ठेवलेली अशा दोन्हीही मूर्ती पाण्यामध्ये विसर्जित करू शकतात.
आता मी तुम्हाला गणपती विसर्जनाच्या बाबतीत काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते. गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी आपल्याला विसर्जन करण्यासाठी कुठलीही वेळ किंवा मुहूर्त पाहायचा नसतो. याचं कारण लक्षात घ्या, आपण देवाचं विसर्जन कधीही करत नाही, फक्त उत्तर पूजा करतो, त्यानिमित्ताने मूर्ती हलवतो, मग त्या मूर्तीतलं देवत्व संपतं, म्हणून राहिलेल्या मातीच्या मूर्तीचं विसर्जन तेव्हा आपण करत असतो. पूर्वी वाहत्या पाण्यातच गणेश मूर्ती विसर्जित व्हाव्या असा नियम होता, कारण तेव्हा मूर्तींची संख्या मर्यादित होती. आता मात्र मोठ्या प्रमाणावर गणेशोत्सव साजरा होतो, त्यामुळे पर्यावरणाची काळजी लक्षात घेता आणि प्रदूषण होणार नाही या सगळ्या गोष्टी आपण जर लक्षात घेतल्या तर योग्य पद्धतीनेच विसर्जन केलं पाहिजे. त्यापेक्षा तुम्ही घरीच एखादी स्वच्छ बादली घेऊन त्यामध्ये चांगलं पाणी भरा किंवा टब घ्या, त्यामध्ये पाणी भरा, त्यामध्ये गणपती विसर्जन करा किंवा मग कृत्रिम तलाव बनवलेले असतात की आपण तात्पुरतं त्यामध्ये पाणी भरून मग गणेशोत्सवाच्या ज्या मूर्ती असतात त्यांचं विसर्जन करू शकतो. तर असे कृत्रिम तलाव तुमच्या आसपास कुठे उपलब्ध केले जात असतील तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही विसर्जन करू शकतात. किंवा मग काही भागांमध्ये डायरेक्ट एक मोठा ट्रक किंवा गाडी येते, त्यामध्ये सर्व प्रकारच्या गणेश मूर्ती एकत्रित केल्या जातात आणि त्यांचं योग्य पद्धतीने नंतर विसर्जन केलं जातं. तुम्हाला तसं करायचं असेल तर तसंही करू शकता. मात्र अस्वच्छ पाण्याच्या ठिकाणी किंवा नदीमध्ये प्रदूषण होईल अशा पद्धतीने तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करू नका. कृत्रिम हौदामध्ये विसर्जन करणं केव्हाही चांगलं.
गणेशोत्सव नेहमी आपल्या क्षमतेनुसार आणि आपल्या ताकदीनुसार साजरा करावा. एखाद्या वेळी तुम्हाला फुलं उपलब्ध झाली नाही तर नाराज होण्याचं काही कारण नाही. त्याऐवजी तुम्ही गणपती बाप्पांना अक्षता वाहिल्या तरी पण चालू शकतं. गणेशोत्सवाच्या दरम्यान आपण मातीची मूर्ती स्थापन तर करतो, पण त्याचबरोबर आपल्या देवघरातली सुद्धा धातूची मूर्ती तिथे ठेवत असतो. या धातूच्या मूर्तीला तुम्ही दररोज स्नान घातलं तरी पण चालतं. मातीची मूर्ती आपण दररोज तिला स्नान घालू शकत नाही, म्हणून आपण आपल्या देवघरातली मूर्ती त्या गणपतीच्या मूर्तीच्या शेजारी किंवा समोर ठेवली आणि तिला दररोज स्नान घातलं आणि त्यानंतर दोन्ही गणेश मूर्तींची पूजा केली तरी पण चालतं. हल्ली अगरबत्ती बघा किंवा कापूर बघा, यामध्ये खूप केमिकल मिक्स केलेलं असतं, रसायन मिश्रित त्या असतात, त्यामुळे योग्य पद्धतीने तुम्ही ते पाहून घ्या किंवा मग त्याऐवजी तुम्ही घरीच तेला तुपाचे दिवे लावू शकतात. गणपतीची पूजा तुम्ही स्वतः करणं केव्हाही चांगलं. यासाठी तुम्हाला वेगवेगळी पुस्तकं मिळतील, यूट्यूबवरच्या व्हिडिओंचा सुद्धा तुम्ही उपयोग करून घेऊ शकता. शेवटी भाव तिथे देव हेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कारण असे उत्सव सण म्हटलं की आपल्याला गुरुजी पुरोहित लवकर उपलब्ध होत नाही. मग आपल्याला असं वाटतं आपण स्वतः जर केलं तर ते चुकेल की काय अशी शंका आपण आपल्या मनामध्ये घेऊन बसतो, पण तीही बाळगण्याची काही गरज नाही. तुमच्या श्रद्धेने, तुमच्या भक्तिभावाने, तुमचा साळाभोळा भाव ठेवून तुम्हाला जशी पूजा करायची असेल, जशी तुम्हाला जमते तशी तुम्ही करू शकता. उत्सवामुळे काय होतं, आपल्या घरी आपले नातेवाईक येतात, आपल्या घरी आनंदाचं वातावरण तयार होतं. त्यासाठी तुम्ही हा उत्सव नक्की साजरा करायचा आहे. माणसाने माणसाशी आणि निसर्गाशी माणसाप्रमाणे वागावे असं आपलं
धर्मशास्त्र आपल्याला शिकवण देत असतं. त्याचं पालन आपण उत्सवामध्ये करावं. दुसऱ्यांना प्रेम देणं म्हणजे पुण्य आणि दुसऱ्याला त्रास देणं म्हणजे पाप, अशी संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची व्याख्या आहे. त्याचं आचरण आपण गणेशोत्सवाच्या निमित्ताने नक्की करावं किंवा कोणताही सणवार साजरा करताना नक्की करावं. त्यामुळे गणेशोत्सव साजरा करताना आपल्या निसर्गाला, पर्यावरणाला काही त्रास होईल असं वर्तन आपल्याला अजिबात करायचं नाही आहे. आणि आपले जे नातेवाईक असतात, आपली जी जवळची माणसं असतात किंवा ज्यांच्याशी आपण दररोज बोलतो चालतो अशांनासुद्धा आपण प्रेमच दिलं पाहिजे, त्यांचा तिरस्कार करता कामा नये. बघा, गणेशोत्सवामध्ये नऊ या संख्येला विशेष महत्त्व आहे, कारण नऊ हा अंक ब्रह्मसंख्या म्हणून ओळखला जातो. गणेशोत्सव असेल, पितृपक्ष असेल आणि नंतर येणारी नवरात्र असेल, हे सगळं काही एकामागोमाग एक येतं. म्हणजे पहिले गणपती येतात, नंतर पितृपक्ष सुरू होतो आणि त्यानंतर नवरात्रीला सुरुवात होते. तर या तीन धार्मिक बाबी असं सांगतात किंवा यांचा अर्थ असा होतो, पृथ्वीची पूजा म्हणजे गणेशोत्सव, त्यामध्ये आपण मातीचा वापर करतो. पितरांचं स्मरण म्हणजे पितृपक्ष आणि मग निर्मिती शक्तीची पूजा अर्थात नवरात्र, ज्यामध्ये नऊ दिवस समाविष्ट असतात. तर ती ब्रह्मसंख्या असून ती निर्मिती शक्तीशी संबंधित आहे. आईच्या पोटामध्ये मूल नऊ महिने नऊ दिवस राहते. बीज पेरल्यानंतर नऊ दिवसांनंतर त्याला अंकुर फुटतो. अशा प्रकारे विश्वाची निर्मिती आणि नऊ ही संख्या यांचं मोठं नातं आहे. त्यामुळे नवरात्री हा निर्मिती शक्तीचा सण असल्यामुळे तो नऊ दिवस केला जातो आणि गणेशोत्सवसुद्धा नऊ दिवस पूर्ण करून मग दहाव्या दिवशी त्याची सांगता होत असते. अशा पद्धतीने नऊ या संख्येचं या गणेशोत्सवामध्ये सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मंडळी, आता या व्हिडिओमधला सगळ्यात शेवटचा भाग. तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का, गेली कित्येक वर्ष आपण गणेशोत्सव पाहतो, त्यामध्ये गणपती बसवतो, गणपतीची पूजा करतो, त्यानंतर विसर्जन होतं, पण गणपतीची पूजा का करतात, त्यामागे काय शास्त्र असेल? बघा, गणपतीची पूजा म्हणजे एका अर्थाने पृथ्वीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण आहे. भाद्रपद महिन्यामध्ये शेतात धान्य उगवलेलं असतं. आपली पोषणकर्ती पृथ्वी हे धान्य निर्माण करते. तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मातीच्या गणेश मूर्तींची म्हणजेच पार्थिव गणेश मूर्तींची पूजा करावी असं आपल्या जुन्या शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे. मूळ शास्त्रांमध्ये असंही वर्णन आहे की नदीकिनारी जाऊन तिथली माती घेऊन तिथेच मूर्ती तयार करावी, तिथेच तिची पूजा करावी आणि लगेच तिचं विसर्जनसुद्धा करावं. मात्र आता आपल्याला मूर्ती तयार मिळत असल्यामुळे आपण त्या घरी आणतो, आपल्या मर्जीनुसार अनंत चतुर्दशीपर्यंत घरी ठेवतो. तसं पाहिलं तर अनंत चतुर्दशीचा आणि गणपतीचा काहीच संबंध नाही आहे, पण पौर्णिमेला प्रतिपदा श्राद्ध सुरू होतं त्यापूर्वीचा हा दिवस म्हणून आपण अनंत चतुर्दशीला गणपतीचं विसर्जन करावं अशी प्रथा पडलेली आहे.
गणपती हे चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचे देव आहेत. त्यांचे गुण आपल्यात यावे म्हणून गणपतीची पूजा करावी. चांगलं शिकण्यास कधीही उशीर होत नाही, त्यामुळे दरवर्षी आपण काही ना काही नवं शिकावं, दरवर्षी नवं काहीतरी शिकण्याचं स्मरण राहावं म्हणून गणपतीची पूजा करावी. गणपतीने वेगवेगळ्या कारणांसाठी राक्षसांना मारण्यासाठी तीन वेळा म्हणजे भाद्रपद महिन्यामध्ये गणेश चतुर्थीला, वैशाख पौर्णिमेला जेव्हा आपण पुष्टीपती गणेश जयंती आणि माघ महिन्यामध्ये जेव्हा आपण माघी गणेश जयंती साजरी करतो, अशा पद्धतीने तीनदा जन्म घेतलेला आहे. म्हणूनच वर्षातून एकदा नव्हे तर तीनदा गणेशोत्सव साजरा होतो. त्याचप्रमाणे आपणही आपल्यातले आतले असुर मारण्यासाठी म्हणजेच काय, अंधश्रद्धा, आळस, व्यसन, अनिती असे राक्षस मारण्यासाठी गणपतीची पूजा अवश्य अवश्य करावी. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे शास्त्रानुसार जी काही योग्य माहिती आहे ती सर्वांपर्यंत पोहोचेल. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि गणेशोत्सवाच्या भरभरून शुभेच्छासुद्धा.